व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. मित्रांनो, पुन्हा एकदा मनोज जरांगे सुरू झालेले आहेत आणि त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. मध्यंतरी एकदा devendra fadanvis यांच्याबद्दल बोलत असताना मनोज जरांगे यांनी पातळी सोडली आणि devendra fadanvis यांच्या आईबद्दल देखील अपशब्द वापर, तरी देखील devendra fadanvis यांनी स्वतःचा संयम ढळू दिला नाही. खरं तर हा माणूस कोणत्या मातीने बनलेला आहे असा प्रश्न पडतो कधी कधी, म्हणजे दोघांच्याही बाबतीत. हा, म्हणजे मनोज जरांगे यांच्याही वागण्याच्या बाबतीत आणि devendra fadanvis यांच्याही वागण्याच्या बाबतीमध्ये कधी कधी प्रश्न पडतो. मनोज जरांगे यांना devendra fadanvis नावाची कावीळ आणि ज्वर झालेला आहे. येऊन जाऊन फडणवीसांचं नाव घ्यायचं, त्यांना शिव्याशाप द्यायचे, नको नको ते आरोप करायचे आणि बेताल बडबड करत राहायचे. आणि दुसरीकडे devendra fadanvis मात्र अजिबातच या गोष्टींवर प्रतिक्रिया देत नाही. कदाचित असं असेल की devendra fadanvis यांना असं वाटत असावं की मनोज जरांगे हे दुर्लक्षित करण्यासारखं प्रकरण आहे. पण दुसरीकडे कुठेतरी मनाला असंही वाटून जातं की हे दुर्लक्षित करण्यासारखं प्रकरण अजिबातच नाही, तर हे विशेष लक्ष देण्यासारखं प्रकरण आहे. त्याचं कारण आहे, यांचा स्वतःचा मेहुणा beed, jalna आणि परभणी या तीनही जिल्ह्यांमधून तडीपार आहे. का? वाळू तस्करीच्या आरोपांखाली. त्याच्यासोबत आणखी अनेक जण आहेत जे फरार आहेत, तडीपार आहेत आणि हे सगळेच्या सगळे मनोज जरांगे यांच्याशी निगडीत आहेत. आता अनेक जण उघडपणे बोलायला लागलेले आहेत की मनोज जरांगे यांच्या या सगळ्या आंदोलनाला वगैरे वगैरे उपोषणाला जो पैसा येतो तो कुठून येतो, तर तो या वाळू माफियांकडून येतो. असं अनेक जण म्हणायला लागलेले आहेत की मनोज जरांगे हेच या सगळ्या वाळू माफियांचे आका बनलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा स्वतःबद्दलच, स्वतःच्याच चारित्र्याबद्दल लोक असं बोलतायत, तेव्हा इतरांवर आरोप करणं किती चुकीचं आहे. मात्र स्वतःवरचं लक्ष हटवण्यासाठी हे करणं जरांगे यांना गरजेचंही वाटत असावं आणि म्हणूनच त्यातूनच मनोज जरांगे पुन्हा बोलायला लागलेले आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय आपण चर्चेत घेणारच आहोत, मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. तिथल्या गरजू रुग्णांना आपण भोजन पुरवतोय, जेवण पुरवतोय, सोबतच जे रुग्ण आहेत त्यांच्या औषध पाण्याची व्यवस्था आपण करत आहोत. हे सगळं काम करण्यासाठी आपल्याला संसाधनं लागणार आहे, यंत्रणा मोठी राबवायची आहे आपल्याला आणि त्यासाठी तुम्हा सर्वांच्या मदतीची गरज आहे मित्रांनो. म्हणूनच विनंती आहे, खेड्यापाड्यातून अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत हाल अपष्टा सहन करत धो धो पावसात, मुसळधार पावसात हे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक तिथे येतात. काही जणांकडे ते जेवायला पैसे नाहीये, झोपायला जागा नाही आहेत लोकांकडे, कुठेही कसेही पोतं टाकून झोपून चाललेत तिथे. अवस्था वाईट आहे, आम्ही जाऊन बघून आलेलो आहोत. दुर्धर आजार आहे हा. आजार असा आहे की यामध्ये तुम्हाला औषध पाण्यासोबतच आहे ना मानसिक आधार देखील तितकाच गरजेचा आहे. ते पाठबळ मिळणं खूप गरजेचं आहे, तरच या दुर्धर आजारासोबत आपण टफ फाईट देऊन जिंकू शकतो. आणि आपल्याला ह्या लोकांना हरू द्यायचं नाही, जिंकवायचं. हाच निर्णय मनामध्ये घेऊन आम्ही या सेवा द्यायला सुरुवात करत आहोत, केलेली आहे. यासाठी तुमच्या मदतीची, तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतं अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा. धन्यवाद. विषय, मनोज जरांगे यांनी एक पत्रकार परिषद नुकतीच घेतली, ज्यामध्ये त्यांनी एक आरोप केलेला आहे. आता हा आरोप नेमका काय आहे, तर devendra fadanvis भाजपला संपवायला निघालेले आहे. भाजपच्याच काही आमदारांचं आणि नेत्यांचं करिअर संपवण्याचा विडा हा devendra fadanvis यांनी उचललेला आहे आणि devendra fadanvis हे अत्यंत कपटी आहेत आणि ते नक्कीच असं काहीतरी करणार आहेत जेणेकरून भारतीय जनता पक्षातील हे जे मराठा नेते किंवा मराठा आमदार आहेत यांचं राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकतं आणि भारतीय जनता पक्षाने याची काळजी घेतली पाहिजे. devendra fadanvis यांना वेळीच आवर घातला पाहिजे, हे कोणाचं म्हणणं आहे?
यांचं, मनोज जरांगेंचं. जरांगे, तुम्ही फक्त स्वतःला आरक्षणापुरतं मर्यादित ठेवा ना. भारतीय जनता पक्ष संपतोय किंवा devendra fadanvis भारतीय जनता पक्षाला संपवतात, याच्याशी तुमचं काय देणं घेणं आहे? एकीकडे म्हणायचं की मला राजकारण करायचं नाही, दुसरीकडे येऊन जाऊन सतत राजकारणावरच बोलायचं आणि त्यातही खास करून फक्त आणि फक्त devendra fadanvis यांनाच टार्गेट करायचं. गेल्या वर्षीचे यांचे आरोप बघा कसे आहेत. devendra fadanvis मला मारून टाकणार आहेत, मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचा प्रयत्न झालेला आहे किंवा होऊ शकतो असा त्यांचा एक आरोप होता. devendra fadanvis मला हॉस्पिटलमध्येच मारून टाकायच्या प्रयत्नात आहे. devendra fadanvis ह्याव, devendra fadanvis त्याव. नंतर ते विचित्र ए घंटा आवळल्या का नाही तुझ्या? काय आवळल्या घंटा? विधानसभा निवडणुकीमध्ये 132 आमदार devendra fadanvis यांनी स्वपक्षाचे निवडून आणले आणि 235च्या पुढे महायुती गेली की. सलग 3 वेळा ज्या devendra फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये 100 पेक्षा जास्त उमेदवार निवडून आणलेले आहे, ते devendra fadanvis भाजप संपवायला निघाले, हा मुळात हास्यास्पद आरोप आहे. यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. मात्र बोलायला आता काहीच नाहीये, चर्चेत तर राहायचंय. आपल्याकडची जी ओसरलेली गर्दी आहे ती गर्दी परत आपल्याकडे खेचायची आहे. मग अशा परिस्थितीत काय करता येईल आपल्याला? चला आपलं जुनं अस्त्र बाहेर काढूया, devendra फडणवीसांवर बोलूया. असंही अनेकांना हा ब्राह्मण मुख्यमंत्री सोसवतच नाहीये, पचतच नाहीये, अनेकांच्या पचनीच पडत नाहीये की एक ब्राह्मण माणूस मुख्यमंत्रीपदी. या अगोदर जोशी होते, मनोहर जोशी, तेव्हा सुद्धा असाच वाद निर्माण झालेला होता. सध्या तर devendra fadanvis यांच्या नावाची कावीळ ह्या संभाजी ब्रिगेड, मनोज जरांगेंसारखे अशांना प्रचंड प्रमाणामध्ये झालेली आहे. जळी स्थळी काष्ठी पाषाणी यांना devendra फडणवीसच दिसायला लागलेले आहे. पण तेच devendra fadanvis आहेत ज्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे नरेंद्र पाटील यांची त्यावर नियुक्ती करून अध्यक्ष बनवून त्यांना कितीतरी मराठा तरुण उद्योजकांना सहकार्य केलेलं आहे, त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना मदत केलेली आहे. सारखी सारख्या योजना राबवून विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षणाची त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
एवढं सगळं जो माणूस करतोय त्याला केवळ तो ब्राह्मण आहे म्हणून हिणवण्याची गरज काय? बरं, दुसरीकडे जेव्हा आपण किंवा हे सगळेजण devendra fadanvis यांना ब्राह्मण ब्राह्मण म्हणून टार्गेट करतात तेव्हा ब्राह्मणांसाठी असं विशेष कार्य काय केलं devendra fadanvis यांनी यावर कोणी काही बोलत नाही, काहीच नाहीये. ब्राह्मणांनी आरक्षणाची मागणी केली नाही, अजून काही योजना वगैरे काही मागतायत का? नाही. हे चुपचाप त्यांचं त्यांचं काम करतात, त्यांना माहिती आहे आपल्याला आरक्षण नाहीये, आपल्याला कोणी आयतं देणार नाहीये काही, आपल्याला कष्टच करायचे, आपल्याला आपल्या मनगटाच्या जोरावरच बुद्धीच्या जोरावरच जगायचंय. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा इतर समाजातील लोकांसाठी जो माणूस दिवसरात्र काम करतोय त्याला शिव्या घालण्यात काय अर्थ आहे? आता हे म्हणतायत की आम्ही mumbai ला चाललोय 29 ऑगस्टला, आणि devendra fadanvis तू लक्षात ठेव, आमच्या एका जरी पोरावर एक जरी काठी उगारली तर तुला राजकारणातून नेस्तनाबूत करून टाकू. कशाला उगारतील काठी? गरजच नाही ना. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये 52 मराठा क्रांती मोर्चे निघाले, किती लाठ्या चालल्या बरं तेव्हा? नाही ना हो. का? कारण ते अत्यंत शिस्तबद्ध मोर्चे होते, त्यामध्ये एक लय होती, त्यांच्या मागण्या रास्त होत्या. शिवाय त्या मोर्चामध्ये सामील झालेले सगळेजण जे होते ते एका प्रामाणिक भावनेने आलेले होते, अराजक माजवण्यासाठी नाही. अंतरवली सराटीमध्ये पोलिसांवर सुद्धा हल्ला झाला होता, दगडफेक झाली होती, त्यांची पण माथी फुटली, त्यांची डोकी फुटली. तिथे बंदोबस्तावर असलेल्या महिला कर्मचाऱ्यांवर सुद्धा अटॅक झाला, त्यांना सुद्धा मार बसलेला आहे. अनेक गोष्टी यातून हळूहळू बाहेर येत आहेत, त्याच्यामुळे एकांगी विचार कधीच करायचा नाही. मनोज जरांगे यांनी आत्तापर्यंत जी भाषा वापरलेली आहे तीच भाषा त्यांचे कार्यकर्ते सर्रास वापरतात आणि मग यातून वाद वाढत जातात. सोशल मीडियावरच तुम्ही बघा ना, मनोज जरांगे यांचे समर्थक ज्या भाषेमध्ये बोलतात ती अत्यंत अर्वाच्य भाषा आहे, असभ्य भाषा म्हणू शकतो आपण त्याला. आणि मग त्यांनी अशी भाषा बोलल्यावर समोरच्याने जर तशीच प्रतिक्रिया दिली तर मग तर काय, बघा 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 मराठ्यांचा तिरस्कार चाललाय, हे चाललंय ते चाललंय. पण आपण कशाला स्वतःहून असभ्य बोलायचं? घंट्या आवळल्या का आणि ढेकटाड्यान आणि टणटड्यान कशासाठी पाहिजे हे सगळं? मुद्दा आरक्षणाचा आहे, कोर्टात जा, कोर्टामध्ये म्हणणं मांडा, आणि मिळवा. यासाठी अराजक माजवण्याची खरंच गरज आहे का? आणि आता तर हे परत सुरू झालेले आहेत की आम्हाला मारायचा डाव आहे, आम्हाला मारायचा प्लॅन आहे, आम्हाला हे आम्हाला ते. म्हणजे आपल्यासोबत गर्दीमध्ये काही असेच समाजकंटक घेऊन फिरायचे, वाळू माफिया, वाळू तस्कर, त्यांच्या मार्फत तिथे अप्रिय अघटित घटना घडवून आणायच्या आणि वर परत खापर फोडायचं प्रशासनावर आणि यंत्रणांवर. ही जुनी पद्धत आहे. आता 29 ऑगस्टला हे सगळे mumbai त पोहोचायचा निर्णय घेत आहे, पण त्या अगोदर या सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज mumbai ची परिस्थिती काय आहे. mumbai मध्ये मुसळधार पाऊस आहे आणि यंत्रणांवर ताण आलेला आहे, पोलिसांवर ताण आहे, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर ताण आलेला आहे, सर्वसामान्य लोकांवर ताण आहे. कालचीच बातमी आहे, कितीतरी लोकलच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या, mumbai pune एक्सप्रेस कॅन्सल करण्यात आल्या. आता तर येते 2-3 दिवस आणखी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे, हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हजारो लोक घेऊन mumbai ला जाणं ही रिस्क नाही का? उद्या चालून यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं पावसामुळे तर जबाबदारी घ्यायची कोणी? या अगोदर सुद्धा मनोज जरांगे यांनी marathwada मध्ये एक सभा घेतली होती. त्या सभेवरून परतत असताना 2 जणांचा, यांच्याच 2 समर्थकांचा, पाठीराख्यांचा मृत्यू झाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे क्रिकेट खेळताना दिसले होते. येवल्यामध्ये मनोज जरांगे यांच्यावर जेसीबीने फुलं उधळणारा एक तरुण कार्यकर्ता, यांचाच समर्थक जेसीबीतून खाली पडला, त्याचा तिथे मृत्यू झाला. कोणी घेतली ती जबाबदारी? कोणी घेतली ती जबाबदारी? कोणीच घेतलेली नाहीये. मग आता अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे यांनी थोडं संयमानं घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करून न्यायच्या आहे, तुम्ही करून घेऊ शकता. तुम्ही संवैधानिक पद्धतीने आंदोलनं करू शकता. आंदोलन करण्यासाठी आपल्या देशामध्ये मनाई कोणाची नाहीच आहे. परंतु या आंदोलनाच्या आडून घाणेरडं राजकारण खेळत एका जबाबदार व्यक्तीला जाणून बुजून टार्गेट करत बदनाम करण्याचा प्रयत्न होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. मात्र जरांगे यांच्याकडून ही अपेक्षा ठेवणं मूर्खपणाचं ठरेल. तेव्हा आता येत्या 2-4 दिवसामध्ये पुन्हा एकदा एखादी पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे devendra fadanvis यांच्यावर आणखी एक नवा आरोप करू शकतात. आता तो नेमका काय असू शकतो हे जरांगेच ठरवतील, तेव्हा वाट बघूया मनोज जरांगे यांच्या या नव्या आरोपांची. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जाताना परत एकदा विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. तेथील गरजू रुग्णांच्या औषधीचा खर्च, त्यांच्या नातेवाईकांचा जेवणाचा राहण्याचा खर्च, त्यांच्या सोयीसुविधा यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. यामध्ये तुमचं सहकार्य आणि तुमची मदत अपेक्षित आहे. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी मदत देता येईल ती नक्की पाठवा. स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला शेअर करा. आपल्याला पावती बनवून रेकॉर्ड ठेवायचा. खेड्यापाड्यातून कुठून कुठून अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत आलेले हे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांचे या पावसाळ्यामध्ये प्रचंड हाल होतात. कुठेतरी आपण माणुसकीच्या नात्याने त्यांचे हाल होऊ नयेत यासाठी प्रयत्नशील राहिलो पाहिजे. हाच एक निर्मळ प्रामाणिक उद्देश आमचा आहे आणि म्हणूनच हे आवाहन आम्ही सातत्याने करत आहोत. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय निश्चित द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.